नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण ई-श्रम कार्ड याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, भारत सरकारने असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांसाठी एक मोठं पाऊल उचललं आहे, ते म्हणजे ई-श्रम कार्ड योजना. तर ही योजना प्रामुख्याने मजूर, शेतमजूर, बांधकाम कामगार, घरगुती कामगार, रिक्षा चालक, फेरीवाले आणि इतर असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी ही योजना आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ई-श्रम कार्ड म्हणजे काय, हा कार्ड कोणाला मिळू शकतं, याचे फायदे काय आहेत, अर्ज प्रक्रिया कशी करायची, कोणती कागदपत्रे लागतात आणि भविष्यात मिळणारे लाभ, हे सगळं एक एक करून आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेवटी मी तुम्हाला सांगेन की ऑनलाईन ई-श्रम कार्ड कसा काढायचा याचा वेगळा स्टेप बाय स्टेप व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येणार आहे, तर तोही सुद्धा तुम्ही बघा. तर मित्रांनो, तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हां, तुम्ही जर आपल्या marathiavani यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण ई-श्रम कार्ड म्हणजे काय ते जाणून घेऊया. तर ई-श्रम कार्ड हा भारत सरकारच्या भारत सरकारकडून सुरू केलेला हा उपक्रम आहे. यामध्ये असंघटित क्षेत्रातील सर्व कामगारांची नोंदणी केली जाते. प्रत्येक कामगाराला एक बारा अंकी नंबर दिला जातो. या कार्डमुळे सरकारकडे कामगारांचा डेटाबेस तयार होतो आणि कामगारांना विविध सरकारी योजनांचा थेट लाभ दिला जातो. आता श्रम कार्ड कोण काढू शकतो? तर वय वर्ष सोळा ते एकोणसाठ वर्षापर्यंत तुम्ही हा कार्ड काढू शकता. त्याच्यानंतर असंघटित क्षेत्रातील कामगार तर कोण आहेत? तर शेतमजूर, बांधकाम मजूर, रिक्षा, ऑटो, टॅक्सी चालक, घरगुती कामगार, फेरीवाले, दैनंदिन वेतनावर काम करणारे कामगार ही लोकं श्रम कार्ड काढू शकतात. तसेच जे लोक आधीपासून ई पी एफ ओ किंवा ई एस आय सी किंवा एन पी एसमध्ये नोंदणीकृत नाहीत त्यांनाही ई श्रममध्ये नोंदणी करता येते. ही लोकं हे कार्ड काढू शकतात. तसेच ई-श्रम कार्ड काढण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती लागतात? तर पहिलं आहे आधार कार्ड, त्याच्यानंतर मोबाईल नंबर, मोबाईल नंबर हा ओ टी पी व्हेरिफिकेशनसाठी लागतो. त्याच्यानंतर पासपोर्ट साईज फोटो ही कागदपत्रे लागतात. आता ई श्रमचे काही फायदे आहेत, तर काही तात्काळ फायदे आहेत तर काही दीर्घकालीन फायदे आहेत. तर आपण पहिलं तात्काळ फायदे काय आहेत ते बघूया. तर त्याच्यामध्ये मोफत एक वर्षासाठी दोन लाख रुपयापर्यंत अपघात विमा दिला जातो. हा प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनांतर्गत दोन लाख रुपयापर्यंत अपघात विमा दिला जातो. त्याच्यानंतर दुसरा आहे, अपघातात जखमी झाल्यास त्याला एक लाख रुपयापर्यंत सहाय्य दिले जाते. हे तात्काळ फायदे आहेत. आता दीर्घकालीन फायदे काय आहेत? तर सरकारच्या पेन्शन योजना, आरोग्य योजना किंवा विमा योजना यामध्ये प्राधान्य दिले जाते. तसेच भविष्यात घरकुल योजना, शिष्यवृत्ती योजना, मातृत्व योजना यामध्ये थेट लाभ दिला जातो. तिसरा काय आहे? तर सरकारच्या कोणत्याही नव्या कल्याणकारी योजनेसाठी तुम्हाला थेट समावेश दिला जातो. जर सरकारच्या कोणत्याही योजना आल्या असतील तर त्याच्यामध्ये तुम्हाला लाभ दिला जातो. त्याच्यानंतर चौथा आहे, कामगारांचं सोशल सेक्युरिटी सिस्टम तयार होतं. हे झाले फायदे. आता आता ई-श्रम कार्ड नोंदणी प्रक्रिया कशी आहे? तर ऑन ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्ही हा कार्ड काढू शकता. ऑनलाईन काढण्यासाठी तुम्हाला e Shram dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला नोंदणी करायची आहे. आणि जर तुम्ही सी एस सी केंद्रात गेलात तर तुम्हाला तिथे जाऊन त्यांच्याकडे जाऊन तुम्हाला तुमचे कागद द्यायचे आहेत, ते माहिती भरून तुम्हाला कार्ड दिलं जातं. पण हे कार्ड किती दिवसात मिळतं? तर ऑनलाईन जर अर्ज केलात तर पी डी एफ स्वरूपात कार्ड तात्काळ मिळतं. आणि जर सी एस सी केंद्रात केल्यास म्हणजेच कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये जर क तुम्ही जर फॉर्म भरलात तर तुम्हाला प्रिंट लगेच दिलं जात नाही. आता ई-श्रम कार्ड किती काळासाठी वैध आहे? तर एकदा जर नोंदणी तुम्ही केली तर आयुष्यभरासाठी ते आहे. आणि फक्त माहिती ही मोबाईल नंबर किंवा पत्ता, व्यवसाय बदलल्यास तर तुम्ही अपडेट करावी लागते. कार्ड हा एकदाच काढला जातो आणि पण जर तुमचा मोबाईल नंबर चेंज करायचा असेल किंवा पत्ता चेंज करायचा असेल तर तुम्ही ते अपडेट करू शकता. आता ई-श्रम कार्डमध्ये माहिती कशी अपडेट करायची? तर त्याच्यासाठी तुम्हाला ई-श्रम पोर्टलवर जाऊन अपडेट प्रोफाईल पर्याय वापरून तुम्ही ओ टी पीद्वारे लॉग इन करून ते तुम्ही बदलू शकता. तर मित्रांनो, आपण पाहिलं की ई-श्रम कार्ड म्हणजे काय, ई-श्रम कार्ड कोणाला मिळतं, त्याचे फायदे काय आहेत, कागदपत्रे कोणती लागतात आणि नोंदणी प्रक्रिया कशी करायची. हे कार्ड म्हणजे भारतातील असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी एक मोठं सुरक्षा कवच आहे. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन ई-श्रम कार्ड घरी बसून मोबाईलवरूनच कसा बनवायचा याचा प्रत्यक्ष स्टेप बाय स्टेप व्हिडिओ आपण पाहणार आहोत. तो व्हिडिओ चुकू नका म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.